लाईव्हला फिरून आले का? मला वाटलं आज संडेला सुट्टी आहे म्हणून कुठं फिरून आले, भटकंती करून आले का? का व्हिडिओ कुठं तयार करून आले, काय करून आले असं वाटलं मला. संजीवनी ताई, संजीवनी ताई पाऊस आहे का? जेवत आहे दादा शिल्पाताई म्हणत आहे. खूप खूप धन्यवाद शिल्पाताई. शिल्पाताई संध्याकाळी दहा नंतर <clears throat> live चालू असते नाईटला. नक्की सपोर्ट करा शिल्पाताई संध्याकाळी नक्कीच. जेवण झालं संजीवनी ताई म्हणत जेवण झालं. कधी झालं संजीवनी ताई जेवण? शिल्पाताई तंगडी बरोबर काय आहे शिल्पाताई? भाकरी का चपाती का परोठा? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. जय शिवराय जय शिवराय ताई दादांनो. चहा पिला का दादू? हो संजीवनी ताई मी चहा पिलो. चहा पिऊन एक तास झाला. संजीवनी ताई चहा पिऊन चहा एक तास झाला. तू पिली का चहा? तू पिली का चहा संजीवनी दीदी? संजीवनी दीदी तू तू चहा पिली का? मी चहा पिलो, तू पिली का? लाईव्ह वरच्या सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार, अभिनंदन. दादांच्या लाईव्हला आल्याबद्दल नमस्ते. खूप खूप धन्यवाद सीमा संजीवनी ताई, खूप खूप धन्यवाद. चहा नो, मग काय पिता? दूध. चहा पित नाही मग दूध घेते का संजीवनी ताई का कॉफी? संजीवनी ताई काय घेता? शिल्पाताई आहात का? शिल्पाताई कमेंट करा शिल्पाताई. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सर्वांना, शुभ दुपार सर्वांना, शुभ रविवार. सर्वांचा दिवस सुखात जावो. खूप खूप धन्यवाद.
संजीवनी ताई आहात का? संजीवनी ताई कमेंट करा. आहात का संजीवनी ताई? संजीवनी ताई आहात का? कमेंट करा. संजीवनी ताई आहात का? कमेंट करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. संजीवनी ताई आहात का? कमेंट करा. असाल तर कमेंट करा ताई. संजीवनी ताई असाल तर कमेंट करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे.